पेशंट, हे पेशंट आहे.
आपण माणसं पाहत नाही, आपण लेडीज पाहतो, लेडीज पाहतो आपण.
हा, बापरे.
आपण माणसं पाहत नाही, नाही माणसं लेडीज पाहतो.
जेंट्स जेंट्स नाही पाहत, लेडीज. आणि जेंट्स कोण पाहत?
आमच्या वर्ष सिस्टर आहे ना.
तुम्ही फक्त लेडीज स्पेशलिस्ट.
हो, तुम्ही धावा ना.
अहो इकडे पहा ना.
नाही.
होय नाव का मग आपलेस काय माहिती बाप. अहो डॉक्टर साहेब, हा तुम्ही आणि मग हे पेशंट पाहणारी कोण आहे?
हा, आमचे वर्ष सिस्टर आहे ना.
ते कुठे आहे आता?
हा, वर्ष सिस्टर आहे ना.
हा, कुठे आहे ते?
माझी गिराय करती ना.
नाही.
पेशंट पाहते पेशंट. तुम्ही धावा ना.
अहो त्या सिस्टरला आवाज द्या, सिस्टरला आवाज द्या.
हा, मी आवाज देऊ का?
हा
आओ सिस्टर,
डॉक्टर मला बोलवलं, काय झालं?
पेशंट आले.
पेशंट आहे हे
हो डॉक्टर, मी पेशंट नाही.
तुमचं नाही दुखत?
हा नाही नाही नाही,
तुमचं दुखत नाही? पाणी गळत असेल ना डोळ्याचं?
कशाच नाही, चांगले माझे डोळे.
डोळ्यातून बी गळत नाही, खालून गळत असेल, नाकातून सर्दी वगैरे?
नाही अजून नाही नाही नाही.
अगोदर गळायचं का?
हा हा बंद झालं.
आता बंद झालं, फॅक्टरीच बंद झाली वाटत ते.
अहो नाक, हा हा हे बघा, हा माझा साला आहे.
हा हा काय झालं? हा मेला आहे.
अरे याला आवरा रे काका सोन.
अहो लेडीज दिसली म्हणजे असं वळवूनच जातो तो.
हे बघा, हा माझा साला तब्येत खूप सिरियस आहे.
हा अहो टेन्शन घेऊ नका, टेन्शन घेऊ नका, आता तर आता दुरुस्त करणार आम्ही.
हा
हा लगेच दुरुस्त करणार, टेन्शन घेऊ नका.
हा
आमच्या दवाखान्यात कसे कसे पेशंट येतात, पण एक बी पेशंट वापस जात नाही,
हा ये हा
बिगर ट्रीटमेंटचा वापस जात नाही.
हा
ट्रीटमेंट झाल्याशिवाय राहत नाही.
हा
हा तुम्ही टेन्शन घेऊ नका, लवकरात लवकर तुमच्या हातात आम्ही डेड बॉडी देणार आहोत.
ओ बापरे, डेड बॉडी दे ना.
आपलं ट्रीटमेंट करून देणार, ट्रीटमेंट.
डॉक्टर साहेब पहा लवकर, फार तब्येत सिरियस झालेली आहे.
अहो टेन्शन घेऊ नका, सांगितलं ना. अहो आमच्या दवाखान्यात कसे कसे पेशंट येतात.
हा
मागे मागे एक पेशंट आला होता ऍक्सिडेंटचा.
ऍक्सिडेंटचं मुरगाळील पाय.
हा पाय मुरगळलेला होता. हा ते बोंबलत बोंबलत आलं आमच्या आमच्या दवाखान्यात आलं, जोर जोराने बोंबलायला लागलं.
हा हा
मी त्यांना सांगितलं, म्हटलं कमी पावडर, हा कंपाऊंडर याला आत घ्या.
कंपाऊंडर. हा
आत घेतलं, जास्ती बोंबा मारायला लागलं.
हा
ऑपरेशन थिएटर मध्ये घेतलं.
पाय मुरगळेल, ऑपरेशन थिएटर.
अहो हा मग काय काही नाही, पाहू चेकअप करून.
हा
जास्ती बोंबा मारतो, मला वाटलं जास्ती प्रॉब्लेम आहे, परंतु पाय मुरगळलेला होता. अजून बोंबा मारायला लागलं, पाय कापून टाकला.
मुरगळेल पाय. अरे काका तुलेच लय जाऊ रे काका.
अहो जास्ती बोंबा मारत होतो म्हणून पाय कापून टाकला.
आणि आता
काठी दिली हातात,
गाठीवर चालतो का?
चालतो व्यवस्थित.
बस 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 मन माय. हा हे बघा, पहा.
हा मी आता चेक करते.
हा पहा लवकर.
पहा पहा लवकर डॉक्टर साहेब.
अहो गळ्यामध्ये सुजन आहे.
गळ्यात सुजन आहे. हा हा
अहो गळ्यात सुजन आहे आणि खाली गड्डा पण आहे.
हा हा
गड्डा आहे खाली गड्डा.
ओ बापरे, गड्डे.
हो होल पडलेला आहे. टेन्शन घेऊ नका, गोळा देऊ त्याला आपण.
हा गोळा देता? अरे गोळा देऊन का त्याला लंबा घालता?
अहो औषधी टाकून देऊ, कायमचं बंद करून टाकू ते गड्डा.
हे बघा, पहा लवकर पहा.
पाहिलं ना, पण मला एवढं समजत नाही.
आणि मग आणि मग
माझी डिग्री कमी आहे, आमच्यापेक्षा अजून वरिष्ठ सिस्टर आहे.
हो म्हणा बापरे, वरिष्ठ शिष्ट.
हो
आणि ती कधी आहे अजून?
हा मागा आहे ना.